आम्ही विरोधात लढवली याचा अर्थ मित्राचे शत्रू नाही झालो आम्ही. त्यामुळे आमचा शत्रू
साहेब, कालच्या एका कार्यक्रमामध्ये
भाजपनं महायुतीमध्ये असताना देखील पाठीत खंजीर खुपसल्याची भावना धाराशिवमधले शिवसैनिक व्यक्त करतायत. ठिकठिकाणी देखील याच भावना आहेत. अक्कलकोटमध्ये देखील तशाच पद्धतीने परिस्थिती
आता ही ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे. लोकसभेला मोदीजींच्या साठी आम्ही सर्व एकत्र होतो. लोकसभेला देशामध्ये मोदीजींचे हात बळकट केले, महायुतीमध्ये विधानसभेला महायुती जिंकली. हे स्थानिक पातळीवरचं जे काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात, अपेक्षा असतात निवडणूक लढवण्याची, त्यामध्ये निवडणूक आम्ही विरोधात लढवली याचा अर्थ मित्राचे शत्रू नाही झालो आम्ही. त्यामुळे आमचा शत्रू महाविकास आघाडीचा आहे आणि तोच राहणार आहे.
आहे.
साहेब, कालच्या एका कार्यक्रमामध्ये.
भाजपनं महायुतीमध्ये असताना देखील पाठीत खंजीर खुपसल्याची भावना धाराशिवमधले शिवसैनिक व्यक्त करतायत. ठिकठिकाणी देखील याच भावना आहेत. अक्कलकोटमध्ये देखील तशाच पद्धतीने परिस्थिती.
आता ही ही स्थानिक पातळीवरची निवडणूक आहे. लोकसभेला मोदीजींच्या साठी आम्ही सर्व एकत्र होतो. लोकसभेला देशामध्ये मोदीजींचे हात बळकट केले, महायुतीमध्ये विधानसभेला महायुती जिंकली. हे स्थानिक पातळीवरचं जे काही कार्यकर्त्यांच्या भावना असतात, अपेक्षा असतात निवडणूक लढवण्याची, त्यामध्ये निवडणूक आम्ही विरोधात लढवली याचा अर्थ मित्राचे शत्रू नाही झालो आम्ही. त्यामुळे आमचा शत्रू महाविकास आघाडीचा आहे आणि तोच राहणार आहे.